मी Dr. Isha, Dr. Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ह्याच्यात छोट्या छोट्या क्लिप्स बनवून सुद्धा आपण टाकूया, जेणेकरून तुम्हाला क्विक रेफरन्सेससाठी ते बघता येतील. पण माझा आग्रह असेल, जर तुम्हाला टॉपिक व्यवस्थित समजायचा असेल तर full video सुद्धा नक्की बघा. फुल व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बऱ्याच वेळा यंग एजमध्ये अशा वेळेस ब्लड प्रेशरचा आजार सुरू होतो किंवा हाय येतं, त्यावेळेस थोडासा प्रश्न पडतो की खरंच आता लहान वयापासूनच गोळ्या सुरू करायच्या का ब्लड प्रेशरच्या, ॲलोपॅथीच्या. तर अशा वेळेस आपण जर तुम्ही सुरूच केलेल्या नसतील तर आपण कॉल घेऊ शकतो आयुर्वेदाचा. आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी बऱ्याच वेळा ह्याला खूप छान रिझल्ट आपल्याला देता येतात. दुसरं म्हणजे सगळ्यात पहिले करा ना तुम्ही की रिलॅक्सेशन टेक्निक्स, त्या खूप सुंदर काम करतात. की त्याच्यामध्ये प्राणायाम आहे, ब्रिदिंग टेक्निक्स आहेत, ओंकार आहे, ध्यानधारणा आहे, नंतर तुमची लाईफस्टाईल चेंज आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या, तुम्ही लवकर जर तुमचं ब्लड प्रेशर टेम्पररी इन्क्रीज असेल आणि त्याला काही जेनेटिक फॅक्टर तिथे इन्व्हॉल्व नसेल, तर तुम्ही इझिली ब्लड प्रेशर तुमचं नॉर्मलाइज करू शकतात. ब्रीदिंग टेक्निक्स म्हणजे प्राणायाम ही इतकी सुंदर मॅजिकल गोष्ट आहे ना की सायन्सला सुद्धा अजून त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी उलगडलेल्या नाही आहेत. सायन्स सुद्धा शोधतच आहेत, कारण अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की सायन्स अजून तिथपर्यंत पोहोचलेलंच नाही आहेत, की ज्या ऑकल्ट आहेत, ज्या ॲबस्ट्रॅक्ट आहेत किंवा ज्या अनुभूतीजन्य आहेत की ज्याला आपण सायन्सच्या पॅरामीटर्समध्ये नाही दाखवू शकत, परंतु त्याचे रिझल्ट्स दिसत आहेत आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक म्हणजे प्राणायाम आहे, त्याच्या पुढे आहे धारणा, त्याच्या पुढे आहे ध्यान. धारणा म्हणजे कॉन्सन्ट्रेशनची प्रॅक्टिस, आणि त्याच्या पुढचं आहे ते म्हणजे की ध्यान म्हणजे मेडिटेशन. हे खूप सुंदर काम करतात. म्हणजे या प्रत्येकावर एक एक सेशन घेता येईल एवढे छान आणि सुंदर टॉपिक्स आहेत हे, आणि मॅजिकल रिझल्ट्स देणारे आहेत. तर तुम्ही एवढंच लक्षात घ्या की जर तुमच्यात असं काही सुरू झालं असेल तर ह्या प्रॅक्टिसेसकडे वळा. जर प्राणायाम करायला सुरुवात करा. प्राणायाममध्ये सुरुवातीला डीप ब्रिदिंग करा, त्यानंतर अनुलोम आहे, अनुलोम विलोम आहे, त्यानंतर शीतली प्राणायाम आहे, शीतकारी प्राणायाम आहे. शीतकारी प्राणायाम फक्त ज्यांना ॲसिडचा त्रास आहे त्यांनी करू नका. पुढचा आहे चंद्रभेदी प्राणायाम. तो चंद्रभेदी प्राणायाम जो आहे ना तो अंगामध्ये शीतलता निर्माण करतो, पित्तावर काम करतो. तर पित्त हा दोषाचा ह्या हाय ब्लड प्रेशरशी खूप मोठा संबंध आयुर्वेदानुसार आपल्याला लावता येतो. जर आयुर्वेदाचा सिद्धांत हाय ब्लड प्रेशरच्या मागे जर बघितला तर पित्ताचं द्रवगुण वाढतं आणि द्रवगुणाने जेव्हा पित्त वाढून ते रक्तामध्ये मिसळतं आणि मग रक्ताचं द्रवत्व वाढवतं, त्यावेळेस उच्च रक्तदाब हा आजार होतो. हा आयुर्वेदाचा सिद्धांत आपल्याला याच्यामध्ये लावता येतो. तर ते म्हणजे कसं साध्या भाषेत सांगायचं तर जसं मी मगाशी उदाहरण दिलं की नळ आहे, नळाला नळी लावलेली आहे आणि पाणी चालू आहे. त्या पाण्याचं जेव्हा तुम्ही व्हॉल्यूम वाढवाल, म्हणजे पाण्याचा प्रेशर फोर्स वाढवाल, वरतून पाणी जोरात सोडाल, तेव्हा ते धमन्यांमधून सुद्धा जोरात व्हायला लागेल, त्या नळीमधून सुद्धा. तसंच आहे त्या रक्ताचं जेव्हा द्रवत्व वाढतं त्यावेळेस ते जोरात प्रेशरनी फ्लो व्हायला लागतं आणि ते म्हणजे आपण ज्याला हाय बीपी म्हणतो. मग हा एक लॉजिक म्हणून पित्तावर ट्रीटमेंट करणं खूप महत्वाचे असते. दुसरं म्हणजे की ऑब्स्ट्रक्शन क्रिएट होतं, म्हणजे की जसं त्या नळीमध्ये ज्याच्यातनं पाणी वाहतंय त्या नळीमध्ये समजा की सिमेंट गेलाय, कचरा गेलाय, तिथं धूळ बसली, जाम झाली आहे, तर त्या नळीचा बोर जो आहे तो छोटा होईल आणि मग काय होईल, तेवढंच जरी पाणी असलं तरी ते फोर्सफुली व्हायला लागेल, कारण त्या नळीचा बोर छोटा झालाय. तसंच आपल्या शरीरातल्या रक्तवाहिन्यांचं होतं, त्याच्यामध्ये कोलेस्टेरॉल जमतं, त्याच्यामध्ये ॲथेरोस्क्लेरोसिस होतं, थ्रोम्बोसिस होतं, एम्बॉलिझम होतं, ह्या सगळ्यांमुळे तिथं ऑब्स्ट्रक्शन क्रिएट होतं. स्टेनोसिस नावाचा आजार आहे, ते ह्या सगळ्यामुळे तिथं जेव्हा ऑब्स्ट्रक्शन क्रिएट होतं, ज्याला ऑब्स्ट्रक्टिव्ह पॅथॉलॉजी म्हणतात, अवरोधजन्य संप्राप्ती असं आयुर्वेदानुसार त्याला आपण इंटरप्रिट करतो, ते ह्या सगळ्यामुळे निर्माण होतं ते म्हणजे सुद्धा ब्लड प्रेशर. ह्याला सुद्धा ट्रीटमेंट आपल्याला करता येते. तर त्यातली सगळ्यात चांगली ट्रीटमेंट म्हणजे विरेचन आणि काही औषधं, पण ती प्रकृतीनुसार बदलतात. परंतु येस, ही ज्या रिलॅक्सेशन टेक्निक्स आहेत ह्या खूप छान आणि हार्मलेस आहेत. तर ह्याच्यामध्ये मी जे सांगितलं चंद्रभेदी प्राणायाम हा अशा प्रकारे पित्तावर काम करतो, शरीरात थंडावा निर्माण करतो. पुढे कपालभाती. कपालभाती मात्र हाय ब्लड प्रेशरवाल्यांनी करायची नसते. दुसरं येतं योगासनं. योगासनं हे आयडियल आहे ज्यांना हाय ब्लड प्रेशर आहे त्यांना, कारण त्यांनी ब्रिस्क वॉकिंग करण्यापेक्षा किंवा कुठलीही हेवी एक्सरसाइज करण्यापेक्षा ना अशा प्रकारे जे योगासनांसारखे जे शांत एक्सरसाइज आहेत ते करावे, ज्याच्याने त्यांचं व्यायामसुद्धा त्यांच्या शरीराला घडतो, लवचिकता पण शरीराची वाढते. आणि योगासनांचे जे बेनिफिट्स आहेत ना, जे फिजिकल मेंटल दोन्ही पण आहेत, म्हणजे नुसतेच बाहेर बाह्य नाही आहेत, तर ते आतून तुमच्या मनावर पण काम करणार आहे योगासनं हा जो प्रकार आहे किंवा योगा हा प्रकार आहे तो. तर त्यामुळे त्यांनी योगासनांना प्रेफर करा. दुसरं एक आहे की जसं प्राणायाम योगासनं हे केल्यानंतर पुढचं येतं ते म्हणजे ओंकार. ओंकाराचा जप सुद्धा खूप पॉवरफुल आहे. आणि ओंकाराचा जप जशी ज्ञानमुद्रा जी असते त्याच्यामध्ये पद्मासन घालून ज्ञानमुद्रेमध्ये जो ओंकाराचा जप तुम्ही मिनिमम 11 वेळा असं ठरवा, 11 हा शुभ आकडा म्हणून, आणि तो करा. त्यानंतर येतं कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे डीप ब्रीदिंग. ब्रीदिंग करताना तुमचं जे लक्ष आहे म्हणजे त्याला श्वसन ध्यान असं म्हणतात, की म्हणजे ध्यानाचा एक प्रकार आपण त्याला म्हणू की आत घेताना श्वास आणि बाहेर सोडताना डोळे बंद करायचे आणि श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. हे झालं श्वसन ध्यान. हे 5 ते 10 मिनिट करा आणि त्याच्यानंतर शेवटी येतं ते म्हणजे ध्यान. मेडिटेशन हे इतकं पॉवरफुल आणि मॅजिकल टूल आहे की त्याच्यावर एक मोठा आपल्याला सेशन बनवता येईल, इतकं सुंदर हा टॉपिक आहे. तर मेडिटेशन, ह्या सगळ्याचा खूप सुंदर उपयोग ह्या अशा अनएक्सप्लेन्ड कारणं असतात किंवा अनएक्सप्लेन्ड व्याधी, मेटाबॉलिक डिसऑर्डर्स याच्यामध्ये खूप सुंदर करता येतो.